नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
फेरीवाल्यांविरुद्ध कारवाई करणाऱ्या शासकीय यंत्रणेविरुद्ध आंदोलन जाहीर करण्यासाठी मंगळवारी पूर्वेकडील शुभमंगल कार्यालयात फेरीवाल्यांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात फेरीवाल्यांना त्यांच्या हक्कासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. येत्या शनिवारी तेरा ऑगस्टला पालिकेच्या डोंबिवली विभागीय कार्यालयावर फेरीवाल्यांचा भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे, असे यावेळी जाहीर करण्यात आले. फेरीवाल्यांना मार्गदर्शन करण्यासाठी कष्टकरी हॉकर्स व भाजी विक्रेता युनियन डोंबिवलीचे प्रमुख सल्लागार प्रशांत सरखोत, महाराष्ट्र हॉकर्स फेडरेशन सचिव विनिता बालकेंद्री यासह बाबाजी जाधव, मुन्ना शेख, कांचन सिंग, अध्यक्ष बबन कांबळे, भावेश टपनर, रेश्मा कुरेशी, नूतन रणदेवे, नईम खान, राजू गुप्ता, संदीप जयस्वाल, आशा मोरे, राजू सोनवणे, दीपक भालेराव आदींसह मोठ्या प्रमाणात हॉकर्स फेरीवाले उपस्थित होते. यावेळी सल्लागार सरखोत म्हणाले, फेरीवाल्यांवर होत असलेल्या अत्याचाराविरुद्ध डोंबिवलीत फेरीवाल्यांचा भव्य मेळावा आयोजित केला आहे व येत्या तेरा ऑगस्टला पालिकेच्या कार्यालयावर मोर्चा नेण्यात येणार आहे. सरकारने घोषणा करावी हवी की दोन हजार चोवीसचा फेरीवाला कायद्याची अंमलबजावणी कल्याण डोंबिवलीत करावी. सतरा ऑगस्टला सर्व फेरीवाल्यांचे क अधिवेशन बोलावले आहे. दोन हजार चौदा फेरीवाला कायदा लागू करावा व जुना बायोमेट्रिक सर्व्हे करावा, ह्या प्रमुख मागण्या यावेळी असणार आहेत.
महाराष्ट्र हॉकर्स फेडरेशनचं मुंबई इलाक्याचं म्हणजे विरारपर्यंत, इकडे कर्जत कसारा, इतर पालघर, डहाणू आणि पनवेलपर्यंत
कष्टकरी हॉकर्स भाजी विक्रेता यूनियंस की आपने आज इधर मीटिंग बुलाई थी, किस वजह से इस मीटिंग का आपने आयोजन किया?
अभी जो फेरी वालों के ऊपर कार्रवाई चालू है वो अमानवीय है, वो असंवैधानिक है और कानून के खिलाफ है.
ह्या सर्वांचा मोर्चा म्हणजे एक दिवसाचं अधिवेशन. इथं आपल्याला थोडाफार खर्च पण द्यावा लागेल, देणार की नाही देणार? दुसरी गोष्ट, आता ज्या आपल्या केसेस चालू आहेत मुंबईमध्ये, आपल्यासाठी चार मोठे मोठे वकील जजनी सांगितलं की आता फेरीवाल्यांसाठी मिलिटरी लावायची का?
ये सरकार जो कानून को नहीं मान रही, ये जो न्याय व्यवस्था है वो भी कानून को नहीं मान रही और ये पूरी तरह से इस देश के ये नागरिक है जिनका सम्मान छीना जा रहा है, तो उनका संवैधानिक अधिकार एस्टेब्लिश करने के लिए हम आंदोलन करेंगे और सरकार को भी अभी जो आने वाले चुनाव तक सरकार को एक घेरे में लेंगे, एक घेरे में लेंगे.
ह्या केसेससाठी एका दिवसाला एक एक लाख रुपये देणारे वकील आहेत. हॉकर्स फेडरेशनचं मुंबई इलाक्याचं म्हणजे विरारपर्यंत, इकडे कर्जत कसारा, इतर पालघर, डहाणू आणि पनवेलपर्यंत ह्या सर्वांचा मोर्चा म्हणजे एक दिवसाचं अधिवेशन. इथं आपल्याला थोडाफार खर्च पण द्यावा लागेल, देणार की नाही देणार? दुसरी गोष्ट, आता ज्या आपल्या केसेस चालू आहेत मुंबईमध्ये, आपल्यासाठी
काय सांगाल, काय समस्या आहेत आणि तुम्ही कशा पद्धतीने आंदोलन हे छेडणार?
आता आम्ही यानंतर आमचं कमीत कमी पंधरा ते वीस दिवस आंदोलन चालणार आहे.
चार मोठे मोठे वकील जजनी सांगितलं की आता फेरीवाल्यांसाठी मिलिटरी लावायची का?
प्रत्येक रोडचे प्रत्येक प्राध- पदाधिकारी, प्रत्येक सर्व अ, फेरीवाले एक एक दिवस आंदोलन करणार आहे.
ह्या केसेससाठी एका दिवसाला एक एक लाख रुपये देणारे वकील आहेत.
तुमच्या मागण्या काय आहेत?
हॉकर्स फेडरेशनचं मुंबई इलाक्याचं म्हणजे विरारपर्यंत, इकडे कर्जत कसारा, इतर
आमच्या मागण्या, आमच्या फक्त फेरीवाल्यांना पर्यायी जागा कायमस्वरूपी द्या, ही आमची मागणी राहील.
फेरीवाला कायदा झालेला आहे.
पालघर, डहाणू आणि पर्यंत ह्या सर्वांचा मोर्चा म्हणजे एक दिवसाचं अधिवेशन.
फेरीवाला कायद्यामध्ये व्यवस्थित सूत्रबद्धरित्या कशा पद्धतीने तो अंमलात आणायचा दिलेला आहे, त्याचे नियम बनलेले आहेत.
तिथं आपल्याला थोडाफार खर्च पण द्यावा लागेल, देणार की नाही देणार?
ते नियम आणि कानूननुसार सरकारने कार्यवाही करायला पाहिजे.
दुसरी गोष्ट, आता ज्या आपल्या केसेस चालू आहेत मुंबईमध्ये, आपल्यासाठी चार मोठे मोठे वकील जजनी सांगितलं की याच्या फेरीवाल्यांसाठी मिलिटरी नावाची घ्या.
सरकार काहीतरी शॉर्टकट काढून पुन्हा त्याला बगल देऊ पाहते, असं होता कामा नये असं आमचं म्हणणं आहे. आमचं म्हणणं आहे की येत्या सतरा तारखेला आमचं राज्यव्यापी अधिवेशन आहे फेरीवाल्यांचं.
ह्या केसेससाठी एका दिवसाला एक एक लाख रुपये देणारे वकील आहेत.
या अधिवेशनाच्या आधी सरकारने घोषणा दिली केली पाहिजे कायद्याची अंमलबजावणी करण्याची, अन्यथा आम्ही यावेळी घोषणा देऊ, अब की बार महायुती हद्दपार.
हॉकर्स फेडरेशनचं मुंबई इलाक्याचं म्हणजे विरारपर्यंत, इकडे कर्जत कसारा, इतर पालघर, डहाणू आणि पनवेलपर्यंत ह्या सर्वांचा मोर्चा म्हणजे एक दिवसाचं अधिवेशन.
महाराष्ट्रामध्ये कायदाची अंमलबजावणी जी आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा अडथळा जो आहे की आपल्याकडे योजना नाही आणि ही योजना जी आहे त्याच्यामुळे लोकांना वेल्डिंग सर्टिफिकेट मिळत नाही.
तिथं आपल्याला थोडाफार खर्च पण द्यावा लागेल, देणार की नाही देणार? दुसरी गोष्ट, आता ज्या आपल्या केसेस चालू आहेत मुंबईमध्ये, आपल्यासाठी चार मोठे मोठे वकील जजनी सांगितलं की याच्या फेरीवाल्यांसाठी मिलिटरी नावाची घ्या.
तर आम्हाला हे जे आंदोलन आहे हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये न्यायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सुरुवात सतरा आता ऑगस्टपासून करतो आहोत, जिथे आपले सगळ्या मुंबईच्या युनियन्स आणि पण एफ एम आर रिजनच्या युनियन्स एकत्र येतील आणि आपली शक्ती प्रदर्शन करतील.
ह्या केसेससाठी एका दिवसाला एक एक लाख रुपये घेणारे वकील आहेत. हॉकर्स फेडरेशनचं मुंबई इलाक्याचं म्हणजे विरारपर्यंत, इकडे कर्जत कसारा, इतर पालघर, डहाणू आणि पनवेलपर्यंत ह्या सर्वांचा मोर्चा म्हणजे एक दिवसाचं अधिवेशन.
यामध्ये नेमके कार्यक्रम काय करायचे याच्याबद्दल आढावा घेतला जाईल.
तिथं आपल्याला थोडाफार खर्च पण द्यावा लागेल, देणार की नाही देणार?
कार्यक्रम घेऊन सर्व युनियन्स आंदोलनात.
दुसरी गोष्ट, आता ज्या आपल्या केसेस चालू आहेत मुंबईमध्ये, आपल्या
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.